नमस्कार, मी गंगाधर सूर्यवंशी. Pragati live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Pragati live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती नांदेड शहरात मोठ्या उत्साहात साजरी. दिनांक 31 मे रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती नांदेड शहरात मोठ्या उल्हासात साजरी करण्यात आली. भाग्यनगर कमानीजवळ रक्तदान शिबिर, महाप्रसाद, सायंकाळी 5 वाजता भव्य शोभायात्रा काढण्यात आली. ही शोभायात्रा आनंदनगर, श्रीनगर, SP office ते कवठ्यापर्यंत शोभायात्रा काढण्यात आली. त्यानंतर यात्रेचा समारोप करून सर्वांना महाप्रसादाचे आयोजन केले होते. या यात्रेमध्ये स्त्री पुरुष पिवळे ड्रेस कोडमध्ये मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
प्राध्यापक डॉक्टर शारदा माने. आज 299 अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी होत आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, जगामध्ये आज जनकल्याणकर्ते, आदर्श राज्यकर्ते ज्याचं नाव गाजलेलं आहे ते अहिल्याबाई होळकरांची जयंती आज उत्साहाने साजरी होत आहे. पण एक आम्हाला खेद वाटते की अहिल्याबाई होळकरांचा पुतळा नांदेडमध्ये नाही. अनेक जणांना भेटून सुद्धा पुतळ्याचं कोणी गांभीर्य घेत नाही. आम्हाला याच्या पुढच्या वर्षी 300व्या जयंती आम्हाला अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्यासमोर साजरी करायची आहे. नाही आम्हाला पुतळा मिळाला तर आम्ही या सरकारचा किंवा या नांदेडमधल्या मंत्र्याचा आम्ही निषेध करू. आणि ज्या लोककल्याणकारी आज अहिल्याबाई होळकरांचे मानवाची नाही तर प्राण्याची सुद्धा काळजी घेणारे अशा अहिल्याबाई होळकर, कन्याकुमारी पासून ते रामेश्वर पर्यंत जनकल्याणाची कामे केलेली अहिल्याबाई होळकर, आज या अहिल्याबाई होळकरांचा पुतळा नांदेडमध्ये नाही, एक खेदाची बाब आहे. कुठेतरी आम्हाला आम्ही कमी पडतो की काय असं वाटतं, पण आम्ही कमी नाही, आम्ही संयमानं घेत आहोत, हे आठवण ठेवली पाहिजे. आणि पुढच्या वर्षी आम्हाला 300वी जयंती आम्हाला अहिल्याबाई होळकरच्या पुतळ्यासमोर साजरी केली पाहिजे. एवढे बोलून थांबते. जय मल्हार, जय अहिल्या.
वाघमारे, राहणार कोटी येथील पोलीस पाटील आहे. अहिल्याबाई जयंती निमित्त सर्वांना हार्दिक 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 शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
साखळे. आज तुम्हाला माहित आहे 299 जयंती आहे अहिल्याबाई होळकरची. सर्व भारतामध्ये आमचा समाज म्हणजे आमच्या आईमुळेच आम्ही ओळखले जातो, नाहीतर आम्हाला कोणी ओळखत नव्हतं. आणि अशा माईचा आम्हाला पुढच्या वर्षी जयंतीपर्यंत पुतळा नांदेडमध्ये झालाच पाहिजे. माझ्या भगिनीने आता सांगितलेलं आहे. आणि आम्हाला पुतळा नाही म्हणून आम्ही कुठेही जयंती साजरी करत आहोत. याची शासनाने दखल घ्यावी आणि आम्हाला पुतळा लवकरात लवकर मंजूर करून द्यावे.
आज लोकमान्य अहिल्याबाई होळकर यांच्या निमित्त नांदेड शहरामधून रथयात्रा या ठिकाणी काढलेली आहे. त्याची शोभायात्रा फार मोठ्या उत्साहामध्ये सर्व स्त्री पुरुषांच्या ढोलताशाच्या गजरामध्ये ही यात्रा निघालेली आहे. भाग्यनगर ते कवठ्यापर्यंत यात्रा जाणार आहे. तर या यात्रेमध्ये सर्वच समाजातील लोक उपस्थित आहेत, त्याचा सर्वात आनंद वाटतो. तर या निमित्त रक्तदान शिबिर होता, आरोग्य शिबिर होता, अन्नदानाचा कार्यक्रम होता, विविध कार्यक्रमांना आज आहे जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलेली आहे. तर हे सर्व देशवासियांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. येळकोट येळकोट.
येळकोट येळकोट.